अध्यक्ष महोदय, मला वाटतं या 5 वर्षातला हा अंतिम प्रस्ताव आहे. अजून 2 महिन्यांनी हे राज्य निवडणुकीला सामोरे जाईल. अध्यक्ष महोदय, या 5 वर्षामध्ये गेल्या काही महिन्यांपासून एक सामाजिक अस्वस्थता या महाराष्ट्रात पसरली. अध्यक्ष महोदय, परंपरेने पुरोगामी असलेलं हे राज्य जातीपातीच्या वरती उठलं, एका व्यवस्थेपासून लांब गेलं आणि म्हणूनच त्याला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून त्याची ओळख कायम राहिली. या राज्यामध्ये जे महान विभूती जन्मले, ज्यांच्यामुळे या महाराष्ट्राची ओळख जगाला झाली,
जयंत पाटील साहेब, तुमच्यामुळे थांबलेत ते बोलायचं.
नाही, मला
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आहेत. अंतिम आठवडा पक्ष प्रस्ताव विरोधी पक्षाचा आहे. सभागृहाच्या शेवटच्या 5 वर्षातलं शेवटचं सत्र आहे आणि म्हणून आमची विनंती आहे. आता आम्ही तुम्ही सांगितलेलं काय कसं करतात ते आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही विनंती करतोय की सभागृहाचा गरिमा टिकवण्यासाठी मुख्यमंत्री किंवा 2 उपमुख्यमंत्र्यांपैकी कुणाला तरी अंतिम आठवडा प्रस्तावात येऊन बसायला सांगा.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य विरोधी पक्षनेते महोदयांनी सांगितलं ते बोलणार नाहीत. आव्हाड साहेब विरोधी पक्षाच्या वतीनं प्रस्तावावर चर्चा.